नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये रसिक प्रेक्षक बांधवांचे हार्दिक स्वागत. आज मुक्ताईनगर येथे बुलढाण्याचे शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी काँग्रेसचे नेते, लोकसभेचे विरोधी पक्षनेते माननीय राहुलजी गांधी यांच्याबद्दल बेताल वक्तव्याच्या निषेधार्थ मुक्ताईनगर तालुका शहर काँग्रेसतर्फे त्यांना प्रतिमेला जोडे मारून निषेध करण्यात आला व त्यांना तात्काळ अटक व्हावी यासाठी मुक्ताईनगर पोलीस निरीक्षक माननीय मोहिते साहेब व पोलीस उपनिरीक्षक शेवाळे साहेब यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी मुक्ताईनगर काँग्रेस तालुका अध्यक्ष दिनेश पाटील, महाराष्ट्र प्रदेश ओबीसी सेलचे उपाध्यक्ष जगदीश दादा पाटील, ॲडव्होकेट अरविंदजी गोसावी, प्रदेश प्रवक्ते संजय भाऊ पाटील, जिल्हा सरचिटणीस बाळूभाऊ खांडेलकर, काँग्रेस कमिटी सदस्य BD Gavai, जिल्हा उपाध्यक्ष SC sale Anantrao Deshmukh, तालुका सरचिटणीस राजेंद्र जाधव, तालुका पदाधिकारी सतीश पाटील, तालुका उपाध्यक्ष आनंदभाऊ कोळी, इतर पदाधिकारी व कार्यकर्ते हजारोच्या संख्येने उपस्थित होते. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. खानदेश विभागीय संपादक अतिक खान यांची रिपोर्ट. जय हिंद.
राहुल जी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल जी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल जी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
मारो, जूते मारो.
संजय गायकवाड यांचा, संजय गायकवाड यांचा, संजय गायकवाड यांचा. बेताल वक्तव्य करणाऱ्या संजय गायकवाडचा. राहुल गांधी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.